आईचं आवरून झालं की ती कामावर निघून गेली. सुमी पण लगेच रोहितच्या खोलीकडे पळाली. ती आली की रोहितने तिला आतमध्ये ओढून घेतलं आणि भिंतीवर दाबून धरलं. आपली भारदस्त छाती तिच्या छातीवर टेकवली. टॉपमध्ये घट्ट बसलेले तिचे वक्ष अर्धे अधिक बाहेर आले. त्याने चावटपणे तिकडे पाहिलं आणि तिच्या हातात हात गुंफून तिचे ओठ आपल्या ओठात घेतले आणि जोरात किस करू लागला. थोड्या वेळाने मग दोघेही बाजूला झाले. सुमी, आज रात्री पण येशील? रोहितने चावटपणे विचारलं. सुमी लाजून हो म्हणाली आणि एकदम शांत झाली. काय झालं गं सुमे? त्याने काळजीनं विचारलं. मला दिवसभर किती कंटाळा येतो माहितीये तुला? एकतर पहिल्यासारखं आता बाहेर जावंसं वाटत नाही आणि तू घरी नसल्यामुळे मला दिवसभर करमत पण नाही तुझ्याशिवाय. काय करू मी सांग ना? तिने दुःखी होत विचारलं. बघू आपण काहीतरी. आता मी ऑफिसला जातोय, रात्री बोलू, काळजी घे. असं म्हणून तिच्या कपाळावर हळुवार किस केला त्याने आणि ऑफिसला निघून गेला. सुमी पण घरी निघून गेली. काहीतरी टाईमपास म्हणून मोगऱ्याची फुलं तोडून आणली तिने आणि मस्त गजरा बनवत बसली. कसला भारी सुंदर सुगंध दरवळत होता त्या फुलांचा. तिने ओंजळीत फुलं घेतली आणि श्वास भरून त्यांचा सुगंध घेतला. नुसती वेडी झाली होती ती त्या धुंद करणाऱ्या सुवासाने. सहजच चाळा म्हणून तिने हाताचा वास घेऊन पाहिला तर काय आश्चर्य, तिच्या हातांना मोगऱ्याचा सुगंध येत होता. तिच्या मनात आलं, एवढी वस्तू माणसाला आवडत असेल तर कुठल्याही रूपात ती वस्तू त्याला भेटू शकते. जसं की मोगऱ्याचंच उदाहरण. मोगरा मला खूप आवडतो म्हणून मी हातातली फुलं सोडून दिली तरी माझ्या हातांना मोगऱ्यांचा सुवास येत होता. म्हणजे हे माझं प्रेमच नाही का मोगऱ्याबद्दलचं, असा विचार करून स्वतःशीच हसली ती. रात्री जागरण झाल्यामुळे तिला आता झोप येत होती. तिने अंगणात चटई अंथरली आणि तिथेच झोपली मोगऱ्याच्या सानिध्यात. लिंबाच्या झाडाची छान हवा सुटली होती. एकदम गाढ झोपली होती ती. किती छान दिसत होती ती आज. नवरीच्या वेशात लाल शालू घातला होता तिने. अंगभर दागिने घातले होते. केसांचा सुंदर अंबाडा घालून त्याभोवती मोगऱ्याचे गजरे लावले होते. किती सुंदर सुगंध पसरला होता. अरे पण नवरदेव कोण होता? हं, दिसला. रोहितच होता नवरदेव. किती राजबिंडा दिसत होता तो आज. हळूहळू चालत मंद स्मित करत तिच्या दिशेनेच येत होता. ती तर खूप खुश होती आज. ज्याच्यावर तिचं प्रेम आहे ती व्यक्ती तिची होणार होती कायमची. रोहित जवळ येऊन तिला मिठीत घेणारच होता की वरून एक पाल पडली दोघांच्या मध्ये. ई! सुमी किंचाळून मागे सरकली आणि अचानक तिला जाग आली तर वाऱ्याने तिच्या अंगावर लिंबाचा पाला पडला होता. स्वप्न अर्धच राहिलं म्हणून मनातून दुःखी खट्टू झाली होती ती. कधी एकदा रात्र होते आणि कधी मी रोहितच्या मिठीत विसावते असं झालं होतं तिला. आई कामावरून घरी आली. नेहमी सारखंच स्वयंपाक, जेवण झालं. आई कामावरून दमून येत असे म्हणून जेवण झालं की लगेच झोपत असे. आई झोपलेली दिसली की सुमी हळू उठून बाहेर गेली. बाहेरून कडी लावून लगेच रोहितच्या खोलीकडे गेली. रोहित वाटच बघत बसला होता. सुमी आलेली दिसताच खूप खुश झाला तो.
सुमी, इकडे ये पटकन, बघ तुझ्यासाठी काय आणलंय. सुमी पण धावतच आत गेली. बघू बघू काय आणलंय? एक बॉक्स होता तिथे. काय आहे याच्यात? सुमीने उत्सुकतेने विचारलं. थांब दाखवतो म्हणून त्याने बॉक्स उघडला तर त्यात रेडिओ होता फिलिप्स कंपनीचा. हे रे काय? सुमीने कौतुकाने विचारले. अगं हा रेडिओ आहे. ह्यात आपण गाणी, बातम्या, कोणत्याही गोष्टीबद्दल माहिती पण ऐकू शकतो. रोहितने कौतुकाने सांगितलं. अरे माझी मैत्रीण आहे ना राणी, त्याच्या इथे पण आहे असला रेडिओ. सुमी निरागसपणे म्हणाली. रेडिओ कसा चालू करायचा हे त्याने शिकवलं तिला. विविध भारती केंद्र चालू केलं. खूप सुंदर जुनी गाणी लागली होती रेडिओवरती. हळू आवाजात रेडिओ चालू ठेवून त्याने अजून एक गिफ्ट दाखवलं तिला. तो पण एक बॉक्स होता. आता तिला खूप उत्सुकता लागून राहिली होती त्यात काय असेल म्हणून. त्याने बॉक्स उघडला. आतमध्ये डार्क रेड कलरची सिल्क साडी होती आणि रेड कलरचाच ब्लाऊज पण होता. साडी बघून सुमी खूप खुश झाली. सुमी, घालून दाखव ना मला साडी आत्ता लगेच. त्याने प्रेमाने म्हटलं. सुमीने पण होकार दिला. तिच्या आवडत्या व्यक्तीसाठी ती काहीही करणार होती. सुमी साडी घालत होती तोपर्यंत तो रेडिओवरती गाणं ऐकत होता. काही वेळाने सुमीने आवाज दिला, रोहित. लगेच रोहितने मागे वळून पाहिलं. क्षणभर तर त्याला असं वाटलं स्वर्गलोकीची अप्सराच धरतीवर अवतरली की काय. सुमे गं, किती सुंदर दिसतेस तू साडीत. मी जर कवी असतो ना तर आत्ता प्रणयकविताच केली असती बघ तुझ्यावरती. तेवढ्यात रेडिओवर एक गाणं लागलं. तुम आ गये हो, नूर आ गया है. रोहित म्हणाला, बघ मला कविता येत नव्हती पण माझ्या मनातले भाव किशोरकुमार यांना लगेच कळाले. आणि खळखळून हसला तो. स्लीव्हलेस ब्लाऊजमधून तिचे गोरे हात अजूनच सेक्सी दिसत होते. तिने दुपारी बनवलेला गजरा येताना ती घेऊन आली होती. तिथे टेबलवर ठेवला होता. रेडिओ बघताना तो गजरा तिने रोहितकडे दिला आणि म्हणाली, लाव ना माझ्या केसात. रोहितने तो गजरा घेऊन बाजूला ठेवला आणि तिला उचलून अलगद बेडवरती ठेवलं. सुमी, तू आज नवरीसारखी दिसतेस. रोहितने असं म्हटल्यावर दुपारी पडलेलं स्वप्न आठवलं तिला आणि नकळत तिच्या डोळ्यात अश्रू आले. काय झालं गं सुमी? रोहितने काळजीने विचारलं. काही नाही. तिने मानेने खुणवून सांगितलं. त्याने हळुवार तिला मिठी मारली. खरंच आज तिला असं वाटत होतं की आज त्याची सुहागरात्र आहे. त्याने तिला खाली झोपवून तिचा पदर बाजूला ओढला. पदराच्या खाली अप्रतिम सौंदर्य दडलं होतं. तो तिच्यावर आला आणि तिच्या कपाळाचं प्रेमाने हळुवार चुंबन घेतलं. किती सुंदर भावना होती ती. लगेच तिच्या नाकावर आपलं ओठ टेकवून तिथेच नाजूक किस केला त्याने. मग ओठावर ओठ ठेवले आणि दीर्घ चुंबन घेतलं. तिनेही प्रतिसाद दिला. मानेवर हळुवार किस करत तो खाली आला. रेड कलरच्या ब्लाऊजमधून तिचे अर्धे वक्ष बाहेर आले होते. त्याने आळीपाळीने दोन्ही वक्षावर किस केलं आणि तसंच तिच्या पोटावर किस करत तो खाली आला. बेंबीवर किस केलं. किती आकर्षक दिसत होती तिची बेंबी. अगदी गोल. त्याला मोहच आवरला नाही. चावटपणे त्यात बोट घालून हळुवार फिरवलं.
सुमीच्या अंगावर रोमांच उभे राहिले. तिनेही प्रणयाचा सुंदर अनुभव घेतला होता. पुढे काय होतंय हे ती फक्त अनुभवत होती. मनातून मोहरून गेली होती अगदी. आता रोहित अजून खाली आला किस करत. साडी खाली ओढून ओटीपोटावर किस केलं तिच्या. आणि आता साडी घट्ट बांधली होती म्हणून खाली जात नव्हतं. त्याचा निरागसपणा बघून सुमी गालातल्या गालात हसायला लागली. त्याने तिच्याकडे पाहिले आणि तोही हसला. काहीतरी आठवल्यासारखं करून तिच्यावरून उठला तो आणि टेबलवर ठेवलेला मोगऱ्यांचा गजरा घेऊन आला. त्यातली सगळी फुले ओढून काढली आणि सुमीच्या अंगावर उधळली. कसला मोहक सुगंध येत होता त्या फुलांचा. त्याने तिच्या ब्लाऊजचे हुक काढले आणि त्याच्यावर फुलं टाकली. आणि आता तो एक एक फुल वेचत होता तिच्या शरीरावरून ओठांनी. जिथे पण फूल पडलं ते फूल तो ओठांनी उचलत होता. दोन उरोजांच्या मधली पोटावर पडलेलं एक फूल बेंबीमध्ये पडलं होतं. तो जसं फूल उचलेल तसा तिच्या शरीरावर त्याच्या ओठांचा स्पर्श होत होता. कामभावनेने ती आता पेटून उठली होती. रोहित. तिने त्याला प्रेमाने आवाज दिला. आणि अंगावर ओढून घेऊन आपल्या छातीवर घट्ट आवळून धरलं. रोहित, तुझ्याशिवाय मला मुळीच राहवत नाही रे. असं म्हणून तीच त्याला वेड्यासारखं किस करू लागली जिथे पाहिजे तिथे. गालावर, नाकावर, कपाळावर, ओठांवर. त्यानेही मग तिची साडी ओढून काढली. पेटीकोट पण. सगळ्याच कपड्यांचा अडथळा दूर केला दोघांनी. आणि आता स्वर्गसुखाचा आनंद घेणार होते दोघे. काल प्रणय करताना सुमीला वेदना जाणवत होत्या पण आज तिला खूप आनंद येत होता. अगदी लयदार हालचाल होत होती दोघांची पण. रोहित अगदी निष्णात खेळाडू होता. समोरच्या जोडीदाराला कसं खूश करायचं हे त्याला चांगलंच ठाऊक होतं. थोड्या वेळाने दोघेही तृप्त होऊन एकमेकांच्या मिठीत विसावले. रेडिओवरती छान जुनी गाणी लागली होती. आशा भोसलेच्या आवाजातलं एक गाणं वाजत होतं. तरुण आहे रात्र अजुनी साजना निजलास का रे. पुन्हा प्रेमाचा नवीन खेळ खेळण्यासाठी पाखरं तयार झाली होती. असं वाटत होतं ही रात्र कधी संपूच नये. एकमेकांना आपल्यापासून कसं सुख मिळेल फक्त हाच विचार करत होते दोघेपण. आता दोघेही खूप दमले होते. शिवाय आईला जाग यायच्या अगोदर घरी जाणं आवश्यक होतं सुमीला. आज परत तो तिला कालच्यासारखाच सोडवायला आला होता. सुमी तर आता जास्तच प्रेमात पडत चालली होती त्याच्या. पण तिला काय माहिती होतं काही दिवसांनी तिच्या निर्मळ प्रेमाला ग्रहण लागणार होतं ते. माणूस स्वतःच्या भविष्याबद्दल अज्ञानी असतो हेच बरं आहे. जर तो स्वतःचं भविष्य बघू शकला तर जीवन जगण्याच्या अगोदरच मरून जाईल भीतीने. अज्ञानातच सुख असतं म्हणतात ते काही खोटं नाही. आज सकाळी पण रोहित चहा घ्यायला आला सुमीच्या इथे. आईने पण छान चहा बनवून दिला. आता रोजचाच दिनक्रम झाला होता हा. सुमी तो ऑफिसला जायच्या अगोदर त्याचं तोंड गोड करून यायची आणि त्याची प्रत्येक रात्र प्रणयाच्या रंगात न्हाऊन निघायची.
रोज नवीन वेगवेगळे खेळ खेळत होते दोघंपण. सुमी मिळणाऱ्या सुखाने दिवसेंदिवस बहरत चालली होती. पण हेच सुख तिला दुःखाच्या खाईत लोटणारं होतं ह्याची तिला जराही कल्पना नव्हती. आई झोपल्याचा अंदाज घेऊन सुमी रोहितच्या इथे आली. तोही तिची वाट बघत होता. ती आली की त्याने आनंदाने तिला मिठी मारली आणि म्हणाला, मला आता 3 दिवस सलग सुट्टी आहे ऑफिसला. मग दिवसापण आपण मज्जा करू. आणि चावटपणे हसला. सुमीने लाजून उंदळीत तोंड झाकून घेतलं. आम्ही नाही जा. मग दोघेपण हसायला लागले आणि एकमेकांच्या बाहुपाशात विरघळून गेले.